shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून दररोज आपल्याला घराच्या बाहेर पडताना हे दोन शब्द बोलायचे, ज्यामुळे आपण ज्या पण कामाकरता जाणार आहे त्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे मिळणारच आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काही गोष्टींची काळजी देखील घ्यायची आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. प्रत्येकजण दररोज घराच्या बाहेर हे पडतच असतो. काही जण नोकरी करता जात असतात, काही व्यवसायाकरता जात असतात, काही मुलांना सोडण्याकरता जात असतात, काही ना काही कारणास्तव प्रत्येकजण घराच्या बाहेर हा जात असतो. पण जेव्हा आपण एखाद्या महत्त्वाच्या कामाकरता निघतो, म्हणजे एखादा जर आपल्याला नोकरी हवी असेल आणि त्या नोकरीचे इंटरव्ह्यू करता आपण जात असतील, तर तेव्हा आपल्याला असं वाटतं की ही नोकरी आपल्यालाच मिळाली पाहिजे. किंवा एखादा व्यवसायाची आपली मोठी मीटिंग असेल आणि त्या मीटिंगमध्ये जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर आपण विचार करूनच निघतो की ह्या मीटिंगमध्ये मला यश मिळालं पाहिजे. किंवा कोणत्याही मोठ्या कामाकरता जर तुम्ही घराच्या बाहेर पडत असेल आणि जर तुम्हाला अशी इच्छा असेल की ते काम तुमच्याच बाजूने झालं पाहिजे, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळालं पाहिजे, तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. किंवा आपण नुसतं जरी बाहेर पडत असतील तरीसुद्धा आपल्याला जे हा उपाय करूनच निघायचा आहे, ज्यामुळे आपण सुखरूप आपल्या घरी परत येऊ. आपल्या आपण ज्या पण छोट्या मोठ्या कोणत्याही कामानिमित्त बाहेर गेलेले असतील त्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे मिळणार आहे. त्याकरता सगळ्यात पहिला जेव्हा आपण आपल्या घरातनं बाहेर निघणार असेल त्या अगोदर आपल्याला स्वामींचं दर्शन हे घेऊन जायचं आहे. किंवा तुम्ही इतर कोणत्याही देवी देवतांना मानत असतील, पूजा करत असतील तर त्या देवांचं दर्शन घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर पडायचं आहे. दर्शन घ्यायचं म्हणजे काय, आपण देवासमोर जी अगरबत्ती लावतो त्या अगरबत्तीची जी विभूती खाली पडते ती विभूती आपल्या कपाळावर लावायची आहे. त्यांना आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यांना आपल्याला बोलायचं आहे की आपण ज्या पण कामाकरता चाललो आहे त्या कामामध्ये आपल्याला यश मिळालं पाहिजे. की आपली लहान मुलं जरी असतील ते सुद्धा शाळेत जरी जात असतील तर त्यांनासुद्धा ही सवय लावायची की देवांना नमस्कार करायचं आणि त्यांना बोलून जायचं की मला सुखरूप घेऊन जा आणि सुखरूप घेऊन परत घरी ये. जेव्हा आपण स्वामींचं दर्शन घेऊन आपल्या घराच्या बाहेर पडणार असेल तेव्हा आपल्या घराच्या बाहेर आपला सगळ्यात पहिला उजवा पाय आपल्याला टाकायचा आहे आणि उजवा पाय टाकताना जे आहे आपल्याला तीन वेळा नारायण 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 असं बोलायचं आहे आणि मगच आपला उजवा टा पाय जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे. असं केल्यामुळे प्रत्येक कामामध्ये यश हे आपल्याला मिळत असतं आणि संपूर्ण ब्रह्मांडाची साथ देखील आपल्याला मिळत असते.
आणि म्हणूनच जे आजपासून तुम्हाला दररोज घराच्या बाहेर पडताना हे शब्द बोलायचे आहेत, म्हणजे नारायण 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 हे शब्द बोलायचे आहेत आणि मगच आपल्या घरातनं आपला उजवा पाय बाहेर काढून आपल्याला जायचं आहे. तुम्ही करून तर बघा, तुम्हाला खूपच चांगला त्याचा अनुभव येणार आहे. त्याचबरोबर आपली मुलं लहान असो किंवा मोठी असो त्यांनासुद्धा ही सवय लावा. असं केल्यामुळे जर ते शिक्षणाकरता जात असतील, नोकरीकरता जात असतील तर किंवा व्यवसायाकरता जात असतील तर त्यांना त्या त्या कामामध्ये जे लक्ष लागतं आणि त्याच्यामध्ये त्यांना यश हे मिळत असतं. जर ते अभ्यास करायला जात असतील म्हणजे शाळेत जात असतील त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागतं, अभ्यासामध्ये प्रगती होते. जर ते नोकरीमध्ये जात असतील तर नोकरीमध्ये ते चांगलं कार्य करतील, व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळेल. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या महत्त्वाचे इंटरव्ह्यू करता जाणार असतील आणि तुम्हाला माहिती आहे माझी तयारी पूर्ण झालेली आहे, मला ह्याच्यामध्ये शंभर टक्के यश मिळणार आहे, तरीसुद्धा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता आपल्या घराच्या बाहेर पडायच्या अगोदर तीन तुळशीची पानं जी आहेत ती आपल्याला खायची आहेत आणि त्यानंतर आपल्या स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे आणि मगच आपला उजवा पाय बाहेर काढायचा आहे, नारायण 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 असं म्हणायचं आणि मग आपल्याला जायचं आहे. शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल की तुम्ही ज्या कामाकरता गेलेत त्याच्यामध्ये तुम्हाला यश हे मिळालेलंच आहे आणि तुम्ही मला कमेंट करून सुद्धा सांगतील की खरंच ह्या उपायामुळे आमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला असा बदल घडलेला आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण तयारी करतो त्यावेळेस तयारी झाल्यानंतर आपल्याला आरशासमोर जाऊन उभं राहायचं आहे. आरशासमोर उभं राहिल्यानंतर आरशामध्ये स्वतःला पाहून आपल्याला बोलायचं आहे की हो, मी ज्या पण कार्याकरता जात आहे त्या त्या कार्यामध्ये मला यश हे मिळणार आहे. असं केल्यामुळे स्वतःला स्वतः आरशामध्ये पाहिल्या पाहून हे शब्द बोलल्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो आणि ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आत्मविश्वास असतो त्या कार्यामध्ये आपल्याला यश हे मिळणारच असतं. त्याचबरोबर आपण एखाद्या लांबच्या प्रवासाला जाणार असतील, देवदर्शनाला जाणार असतील किंवा कुठेही जाणार असतील तर आपल्या देवघरामध्ये एक नारळ उभा करून ठेवायचा असतो आणि त्याचबरोबर जे आपल्या घरच्या देवांना बोलायचं असतं की आमच्याबरोबर चला आणि आमच्याबरोबर परत या. असं केल्यामुळे ज्या पण आपण प्रवासाला की जात असतो किंवा निघत असतो त्या प्रवासामध्ये आपल्याला कधीही कोणत्याही अडचणी येणार आहे, कितीही मोठ्या वाटेमध्ये तुम्हाला संकटं जरी आली पण त्या संकटांमधनं जे आहे तुम्हाला सुखरूप तुमचा घरचा जो देव आहे तो काढत असतो बाहेर. कारण हा स्वतःहून म्हणजे मी स्वतः अनुभवलेला अनुभव आहे म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते की म्हणजे समोर मृत्यू पाहूनसुद्धा मा मृत्यूच्या दाढेतनं कसं बाहेर येतं हे फक्त स्वामीच आहेत जे आपल्याला अशक्य ही शक्य करून दाखवू शकतात. आणि अशा परिस्थितीतनं स्वतः मी बाहेर आलेली आहे. कारण आपल्या घरी जेव्हा आपण देवांना सांगून जातो की मला परत घेऊन ये, सुखरूप घेऊन ये, तेव्हा आपला घरचा देव आपली वाट पाहत असतो.
अतिशय प्रभावी हा उपाय आहे. म्हणजे हा जर केला तुम्ही तुमच्या घरच्या देवांना सांगून निघाले तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न नाही येणार, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगते. सांगताना सुद्धा माझा कंठ दाटून येतो, कारण मृत्यूच्या कुशीतनं परत मी आली आहे फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे. त्याचबरोबर जर तुमची काही कामं रखडलेली असतील, म्हणजे तुम्ही वारंवार त्या कामांकरता जात आहेत पण काही कारणास्तव त्या कामं होतच नाही आहेत, म्हणजे सरकारी कामं असतील किंवा तुम्हाला कोणाकडनं पैसे घेणे असतील किंवा काही कोणतीही कामं असतील, वारंवार करूनसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये यश नाही मिळत असेल तर तुम्हाला घराच्या बाहेर निघताना जे आहे तुम्हाला एक पोळी घेऊन जायची आणि पोळी वाटेमध्ये तुम्हाला कुत्रा भेटेल, गाय भेटेल किंवा कावळा, कोणत्याही पशुला किंवा पक्ष्यांना तुम्हाला खायला द्यायची आणि मग तुम्ही त्या कामाला जा. बघा तुम्हाला शंभर टक्के त्या कामामध्ये यश हे मिळणार आहे. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या, जर आपण घराच्या बाहेर निघताना केल्या तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक असे बदल घडतात. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमुळे पण आपल्या आयुष्यामध्ये मोठे बदल घडतात आणि म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.